नमस्कार आणि राम राम मंडळी, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे infotech forum या YouTube चॅनलवर. म्हाडाच्या कोकण मंडळाकडून लॉटरीची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली. म्हाडाच्या कोकण मंडळामध्ये दोन लॉटरी होत्या, एक नॉर्मल योजना आणि दुसरी म्हणजे प्रथम येणारेच प्रथम प्राधान्य योजना. नॉर्मल योजना जी आहे तिचा अंतिम दिनांक हा, दुसरी जी योजना होती फर्स्ट कम फर्स्ट सर्व म्हणजे प्रथम येणारेच प्रथम प्राधान्य, यासाठी एकूण अकरा हजार एकशे सत्त्याऐंशी घरे ही उपलब्ध करून देण्यात आलेली होती. या लॉटरीची नोंदणी अजूनही चालूच आहे आणि या नोंदणीसाठी कोणताही अंतिम दिनांक नाही आहे. प्रथम येणारेच प्रथम प्राधान्य या लॉटरीमध्ये अर्ज केल्यानंतर या लॉटरीचा प्रत्येक महिन्याला सोडत किंवा निकाल काढण्यात येतो आणि त्याची माहिती वेबसाईटवर दिली जाते. तर आता आपण ती यादी कशी पाहायची, कोण विजेता झालेला आहे किंवा कसं झालेलं आहे त्याची माहिती कशी बघायची, त्याबाबतची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. त्यासाठी पूर्ण व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. जर या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बाजूच्या बेलवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल आणि सर्वात आधी तुम्हाला व्हिडिओ पाहता येईल. तसेच अपडेटसाठी Facebook पेज आणि Instagram पेजला फॉलो करा. चला तर मग सुरुवात करूया. म्हाडाच्या कोकण मंडळाकडून अकरा हजार एकशे सत्त्याऐंशी घरांसाठीची सोडतीची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. ही सर्व घरे प्रथम येणारेच प्रथम प्राधान्य या तत्वावरती विक्री केली जाणार आहे. यासाठीची ऑनलाईन अर्जाची नोंदणी सुरू झालेली आहे, पण यासाठी कोणताही अंतिम दिनांक देण्यात आलेली नाही. जोपर्यंत ही सर्व घरे विकली जाणार नाहीत तोपर्यंत ही लॉटरी चालूच राहणार आहे. तसेच या लॉटरीमध्ये प्रत्येक महिन्याला सोडत काढली जाते आणि यामध्ये विजेत्यांची नावे घोषित केली जातात. या लॉटरीमध्ये जी विजेते आहेत या विजेत्यांनी अर्ज कधी भरला आहे त्या क्रमानुसार प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य जे असतात त्यांनाच या लॉटरीमध्ये विजेते घोषित केलं जातं. या लॉटरीमध्ये आपण अर्ज करताना त्या अर्जावरती दिनांक व वेळसुद्धा असतो. तसेच लॉटरीची सोडत किंवा जी ज विजेत्यांची यादी प्रसिद्ध केली जाते प्रत्येक महिन्याला, त्यामध्ये सुद्धा घर क्रमांक व जो दिनांक आणि वेळ जी आहे ती सुद्धा त्यामध्ये नमूद करण्यात येते. म्हाडाच्या कोकण मंडळाकडून जी अकरा हजार एकशे सत्त्याऐंशी घरांसाठीची सोडत प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, या लॉटरीचं वैशिष्ट्य म्हणजे या लॉटरीमध्ये प्रथम येणारेच प्रथम प्राधान्य यामध्ये जी घरे आहेत ही पंधरा टक्के सामाजिक योजना आणि वीस टक्के सर्वसमावेशक योजना ही सर्व घरे आहेत. या अगोदरची जी लॉटरी असायची प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य, त्यामध्ये फक्त पी एम वायची घरे आणि म्हाडा लॉटरीतील जी घरे आहे, म्हाडा यो म्हाडाची गृहनिर्माण योजना, त्यामधील घरांचा फक्त समावेश असायचा. पण आता पंधरा टक्के सामाजिक योजना व वीस टक्के सर्वसमावेशक योजना ही जी प्रायव्हेट बिल्डरनी, खाजगी विकासकांनी जी घरे बांधलेली आहेत त्यांचासुद्धा यामध्ये समावेश करण्यात येतो. त्यामुळे या लॉटरीला जरा जास्त प्रतिसाद मिळत आहे.
तसेच या अगोदर जी लॉटरी असायची या लॉटरीमधील घरे ही बोळिंज विरार, गोठेघर, खोनी शिरढोण कल्याण या ठिकाणी ही घरे असायची. अकरा हजार एकशे सत्त्याऐंशी ही जे घरे आहेत या घरांपैकी प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत नऊ हजार आठशे त्र्याऐंशी घरे आहेत. नऊ हजार आठशे त्र्याऐंशी जी घरे आहेत ही ही सर्व घरे खोनी कल्याण, बोळिंज विरार, गोठेघर, शिरढोण कल्याण या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. पंधरा टक्के सामाजिक योजना या योजनेअंतर्गत एकूण पाचशे बारा घरे ही उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. ही घरे डोंबिवली या ठिकाणी रोनवाल गार्डन आहे या ठिकाणच्या प्रोजेक्टमध्ये आहे. तसेच पनवेल येथे गोदरेज प्रॉपर्टी यामध्ये वन बी एच के आणि टू बी एच केची घरे आहेत. यानंतर वीस टक्के सर्वसमावेशक योजना या अंतर्गत एकूण सहाशे एकसष्ट घरेही उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. तर या सहाशे एकसष्ट घरांमध्ये one R K, one B H K आणि थ्री बी एच केची घरे उपलब्ध आहेत. प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या लॉटरीमध्ये जर तुम्ही घर घेणार असाल तर यासाठी कोणतीही उत्पन्नाची अट नाही, डॉक्युमेंट नाही, डॉक्युमेंटेशन प्रोसेसचीसुद्धा यामध्ये गरज नाही. जरी या अगोदर तुम्ही अर्ज केला असेल, तसेच या अगोदरसुद्धा म्हाडाच्या लॉटरीमध्ये तुम्हाला घर मिळालं असेल आणि या लॉटरीमध्ये जर तुम्ही प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या लॉटरीमध्ये जर तुम्हाला एकापेक्षा जास्त घरे मिळाली तर तुम्ही एकाच वेळेस दोन तीन घरे घेऊ शकतात. हा या लॉटरीमधील मुख्य आकर्षण किंवा मुख्य मुद्दा आहे ज्याचा अर्जदार खूप फायदा घेऊ शकतात. म्हाडा गृहनिर्माण योजना या अंतर्गत एकूण तीनशे तेरा सदनिका या उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत आणि या सदनिका या सिंधुदुर्ग या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. या लॉटरीमध्ये जी घरे आहेत प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वावर विक्रीसाठी काढण्यात आलेली आहेत. ही सर्व घरे पंच्याऐंशी ते नव्वद टक्के ही रेडी टू मूव्ह म्हणजेच ऑलरेडी तयार झालेली आहेत. त्यामुळे या घरांचा ताबासुद्धा लवकरच मिळणार आहे. आता आपण प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य यामध्ये विजेत्यांची जी यादी प्रत्येक महिन्याला जाहीर केली जाते ती यादी कशी पाहायची त्याबद्दलची माहिती घेऊया. गुगलमध्ये जाऊन lottery dot mhada dot G O V dot in असं टाईप करायचं आहे. त्यानंतर सर्वात पहिल्यांदा इकडे Konkan board F C F S lottery दोन हजार तेवीस चोवीस या ठिकाणी क्लिक करायचं आहे. हे मेन पेज ओपन होणार आहे. हे मेन पेज ओपन झाल्यानंतर थोडंसं खाली स्क्रोल करायचं आहे. यामध्ये सर्वात पहिल्यांदा इम्पॉर्टंट डेट्स, त्यानंतर three simple steps to apply for Mhadalottery आणि यानंतर लॉटरी इन्फॉर्मेशन असं या ठिकाणी दिलेलं आहे. यामध्ये तुम्ही थोडंसं खाली गेल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला एक दिसेल Konkan first come first serve वीस टक्के, पंधरा टक्के, K B and P M A Y October दोन हजार चोवीस विनर लिस्ट वन या ठिकाणी क्लिक केल्यानंतर एक पी डी एफ डाउनलोड होईल. या पी डी एफमध्ये जर ओपन केल्यानंतर तुम्ही पाहाल तर या ठिकाणी ही विजेत्यांची यादी पूर्ण दिलेली आहे.
अशाच प्रकारची वेगवेगळी आणि उपयुक्त माहिती मिळवण्यासाठी infotech forum चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या बेलवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला सर्वात आधी नोटिफिकेशन येईल आणि व्हिडिओ पाहता येईल. लाईक करा, शेअर करा. काही अडचण किंवा सजेशन असल्यास कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.